नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. रंगपंचमी निमित्ताने खास अहमदनगरकरांसाठी येत्या पंचवीस मार्च रोजी बंधन लॉन येथे रंग बरसे Ahmednagar या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रेन डान्सचा आनंद नगरकरांना या भव्य कार्यक्रमात घेता येणार असून हा कार्यक्रम महिला आणि तरुणींसाठी मोफत आहे. अभिमन्यू जाधव आणि क्रिएटर डान्स अकॅडमीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रंगपंचमी निमित्ताने खास अहमदनगरकरांकरिता येत्या पंचवीस मार्च रोजी बंधन लॉन येथे रंग बरसे Ahmednagar या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रेन डान्सचा आनंद नगरकरांना या भव्य कार्यक्रमात घेता येणार असून महिला आणि तरुणींसाठी हा कार्यक्रम मोफत राहणार आहे. अभिमन्यू जाधव तसेच क्रिएटर डान्स अकॅडमीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. Rain dance, foam Holi, food stall, Bollywood डान्ससह nonstop एंटरटेनमेंटचा आनंद नगरकरांना या कार्यक्रमात घेता येणार आहे. महिला आणि तरुणींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व प्रकारची काळजी या कार्यक्रमात घेण्यात आली असून रंग बरसे Ahmednagar या कार्यक्रमात नगरकरांनी मोठ्या संख्येत सहभागी होण्याचे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक अभिमन्यू जाधव आणि क्रिएटर डान्स अकॅडमीच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, ओम नमः शिवाय. माझं नाव अभिमन्यू जाधव. आपण एक रंग बरसे या नावाचं एक होळी इव्हेंट ठेवला आहे पंचवीस तारखेला. त्या दिवशी येते रंगपंचमी. या दिवशी आपलं एक बंधन लॉन येथे होळीचा कार्यक्रम घेण्यात येणार. रेन डान्स होणार आहे तिथं, फूड स्टॉल्स पण आहे आणि खास करून महिलांकरता आपण फ्री ठेवलं आहे तिथं, जेणेकरून महिलांना प्रोत्साहन मिळावं, एन्करेज करण्यासाठी त्यांना आपण शंभर रुपयाच्या ठिकाणी फ्री करून टाकले ते पासेस. आपण रंग जो वापरणार आहे तो पण नॅचरल रंग वापरणार आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं एंटरटेनमेंट व्हावं, नगरमध्ये कुणी केलं नाही असं इव्हेंट आपल्या नगरमध्ये आणता यावं. पुण्याला खूप सारे इव्हेंट होत असतात पण नगरकरांना पुण्याला जाणं शक्य होत नाही, आपल्या नगरमध्ये का नाही हा एक प्रश्न होता माझ्या मनात. म्हणून काहीतरी वेगळं आणण्याकरता नगरमध्ये आपण फर्स्ट टाइम रंग बरसे ह्या नावाची एक होळीची एक इव्हेंट ठेवतोय पंचवीस तारखेला. आणि माझं सगळ्या नगरकरांना विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी या, स सहकुटुंब या, सपरिवार या. ह्याकरता आपण म्हणजे रंग खेळताना आपण एक दहा बाउन्सर ठेवलेले आहेत. एंट्रीला महिलांकरता स्टॅम्प असतो, तो स्टॅम्प जेंट्स नाही लेडीज बाउन्सरच मारणार, त्याचंही नियोजन केलं आहे. प्लस सिक्युरिटी करता पोलिसांचा बंदोबस्त पण तिथं केलेला आहे. तर तुम्ही फुल सेफ आहात, सिक्युअर आहात आणि नक्की या. तुमचे आम्ही सगळे सिद्धेश्वर तरुण मंडळ, मी अभिमन्यू जाधव, आमचं सगळं मित्रपरिवार, क्रिएटर्स ग्रुप, आपण सगळे मिळून तुमची तिथं वाट पाहत आहोत. We will enjoy. Happy hurray. ओम नमः शिवाय.
क्रिएटर डान्स अकॅडमी आणि सिद्धेश्वर प्रतिष्ठान, त्याचबरोबर अभिमन्यू भैया जाधव यांच्याबरोबर मी दिनेश फिरके, आम्ही सर्व मिळून यावर्षी रंग दे Ahmednagar हा इव्हेंट आपल्यासाठी अहमदनगरांसाठी अहमदनगरकरांसाठी घेऊन येत आहोत. यामध्ये सर्व माता भगिनींना, नगरमधील सर्व माता भगिनींना रंगपंचमीचा आनंद घेता यावा. नगरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या माता भगिनींना रंगपंचमी साजरी करण्याची इच्छा असते, पण त्यांना व्यवस्थित संधी मिळत नाही किंवा जागा मिळत नाही. याच ठिकाणी आपण नगरमध्ये आपल्या माता भगिनींना एक व्यवस्थित आणि संरक्षणपूर्ण व्यासपीठ आणि या रंग रंगपंचमी सणाचा आनंद घेता यावा म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. तरी मला मी सर्व नगरकरांना आवाहन करतो, त्यांनी आपल्या माता भगिनींबरोबर, आपल्या कुटुंबांबरोबर, आपल्या मुलांबरोबर या कार्यक्रमामध्ये यावं व रंगपंचमीचा आनंद लुटावा. याचबरोबर या कार्यक्रमामध्ये रेन डान्स, आपल्यासाठी फूड स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारचे रंग तुमच्यासाठी आम्ही तिथे आयोजन केलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी अकरा वाजता होईल. जोपर्यंत तुम्ही येत असाल तोपर्यंत आपला कार्यक्रम चालू राहील. तर सर्वांनी या कार्यक्रमामध्ये यावं व या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.